नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत स्वामी गोविंददेव गिरि लिखित श्रीराम कथामृत. भगवती जानकीचा आत्मविश्वास वाढवणे ही दुसरी गोष्ट, लंकेच्या मंत्रिमंडळात फूट पाडणे ही तिसरी गोष्ट. हनुमंतांनी रावणाला अस्वस्थ तर करूनच टाकलं. रावण आता बेभान झाला. आत्तापर्यंत रावणाला असं वाटत होतं, मला कुणीही काहीही करू शकत नाही. रावणाच्या या भूमिकेला हनुमंतांनी पहिला धक्का दिला. म्हणून जर नीट विचार केलं तर लक्षात येईल, अर्धे युद्ध हनुमंतांनी लंका दहनाच्या प्रसंगात जिंकून टाकलं. संपूर्ण लंकेचा एकमुखी पाठिंबा जो रावणाला होता तो गेला. बिभीषणासहित आणखीन 4 मंत्री फुटतात. याचा अर्थ लंकेतील फार मोठे जनमत आता रावणाच्या विरुद्ध गेले, हे लक्षात घ्या. हे सगळे कर्तृत्व एका हनुमंताचे कर्तृत्व आहे. इकडे सारे वानर हनुमंतांची वाट पाहत होते. हनुमंतांचे जे स्वागत मित्रांनी केले ते विलक्षण आहे. एकाने आपल्या हातामध्ये भेटी आणल्या. उपायनानी चादाय मूलानी च फलानी च प्रत्यर्चयन हरिश्रेष्ठम हरयो मारुतात्मजम. आमचा हनुमान दादा परत आला म्हणत आनंदाने वानर हनुमंतांच्या चरणावरती लोळण घेतात. छोटी छोटी भेट आपली जी काय असेल आज श्रद्धेने हनुमंताला अर्पण करतात. इतके महत्कार्य या थोर साधूने केले. किष्किंधेला परतताना हनुमान वाटेत घडलेल्या सर्व कथा येता जाता सर्वांना सांगतात. समत्वम योग उच्यते. किष्किंधेत सर्वजण परतलेल्यावर घडलेला एक प्रसंग लोकांना ठाऊक नसतो. तो प्रसंग मोठा विलक्षण आहे. किष्किंधेच्या बाहेर वालीने स्वतःकरता तयार केलेले एक उद्यान आहे. त्या उद्यानाचे नाव आहे मधुबन. किष्किंधेत पोचण्याआधी त्या मधुबनामध्ये सगळ्या वानरांनी आनंदोत्सव केला. आनंदोत्सवात काय काय केलं, किती उड्या मारल्या, किती नाचले, किती आसवं प्यायले, किती फळं खाल्ली. हे उद्यान अतिशय सुरक्षित प्रकारचे होते. दधीमुख नावाचा तिथला एक रक्षक, त्याला काही बोलता येईना. त्याने थोडे दापायला सुरुवात केले. त्या सर्व वानरांनी त्याला पिटाळला. ही सुग्रीव महाराजांची खाजगी बाब आहे हेही त्यांनी सांगून पाहिलं, पण त्या वानरांनी दधीमुखालाच थोडं पिटलं. अंगदही त्यांच्याबरोबर होता. जांबवंत आणि हनुमान यामध्ये काहीच करत नाही, पण जे होते ते होऊ देतात. प्रत्येकाची भूमिका थोडी थोडी भिन्न आहे. दधीमुखाने जेव्हा भगवंताला आणि सुग्रीवांना जाऊन सांगितले की दक्षिणेकडून आलेले वानर एकदम उद्यानात घुसले आणि चांगलं उद्यान नष्ट करून टाकलं, तेव्हा सुग्रीवाने त्या दधीमुखाला एवढं विचारलं, हनुमान आहेत का तिथे? तेव्हा दधीमुख म्हणाला, हनुमान त्यांच्यामध्येच बसलेत, पण ते कुणालाही रोखत नाही आहेत वा दापत नाही आहेत. सुग्रीवाने भगवंतांना लगेच विचारलं, ज्या अर्थी हनुमान तिथे बसलाय आणि आनंदोत्सव होऊ देतोय त्या अर्थी ही तुकडी यशस्वी होऊन आलेली आहे.
आता त्यांना वार्ता मिळालेली नाही, पण एखाद्या नेहमीच्या वागण्याच्या पद्धतीने त्याच्या वर्तणुकीचा अंदाजच नव्हे तर विश्वासही निर्माण होतो. सुग्रीवाने दधिमुखाला सांगितले, त्यांनी ते सगळे उद्यान नष्ट केले का? तरीही तू त्यांना आता काही बोलू नकोस. आपले प्राण धोक्यात घालून एवढाच ज्याने विजय मिळवलेला असतो त्यांना आनंदोत्सव साजरा करण्याचा हक्क असतो. तरुणांना थोडे एन्जॉय करू द्या, नाहीतरी अनेकदा म्हातारे नेते असतात, त्यांना फक्त टीकाच करता येते. तरुणांना थोडे नाचू द्या. पुष्कळ काम केल्यावर जर त्यांना एखादी पार्टी करावीशी वाटली तर त्यांच्या जीवनात ही असणारच आहे, हे लक्षात घ्या. म्हणजे सगळं जीवन नाहीतर बेचव होईल. सगळ्यांच्या हातात माळा देऊन काय नुसतं जप करायला बसवायचं आहे का? अध्यात्म आपल्या जीवनापेक्षा स्वतंत्र विषय राहणं म्हणजे अध्यात्म पूर्णपणे न पचणं असंच आहे. अध्यात्म आपल्या प्रत्येक पावलामध्ये असतं, श्वासाच्या श्वासात असतं आणि म्हणूनच याप्रमाणे ध्यानस्थ बसणे हे अध्यात्म आहे, त्यात साधना आहे. त्याचप्रमाणे इतक्या परिश्रमानंतर जर माझ्या अंतरंगातल्या त्या भगवंताला थोडेसे सुखावणे आवश्यक असेल तर अशा प्रकारच्या मनोरंजनाचा स्वीकार करणे हे देखील अध्यात्मच आहे, हे लक्षात घ्या. हे कळायला थोडं कठीण आहे. आपल्याकडे सगळ्या कलांचा विकास झाला आहे. जगातील कोणतीही कला आपल्याकडे नव्हती असं नाही, पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे आमची संगीतकला, आमची चित्रकला, आमची नृत्यकला या सर्वांच्यामधून अधिष्ठान परमात्मा आहे. आमचे अध्यात्म जगाचा त्याग करून सारे काही दुःखमय आहे अशी शिकवण देत नाहीच. सारे काही दुःखमय आहे या बौद्धांच्या निराशावादी तत्त्वज्ञानाने देशामध्ये फार मोठी विचित्र स्थिती निर्माण केली आहे. सारा निराशावाद पसरला. जीवन असार आहे, केवळ माया आहे, आपण जन्माला आलो हेच चुकले, या देवाला काही उद्योग नव्हता, परमेश्वरा लवकर सोडवून ने रे मला, यातून मला पार कर. पार कर म्हणणाऱ्यांना हे कळत नसतं की पार व्हायचंय म्हणजे काय असतं आणि कुठून कुठे पार व्हायचंय. इथे आता या वेळेला तुम्हाला आपल्या अंतरंगातून ज्या दृश्यांपासून पार होता आले तरच पार होता येतं. इथून गेल्यानंतर काही पार होणं नसतं. अंतरंगातली ती चेतना संपूर्ण विश्व यांच्यामध्ये ज्याला एक रस चेतना देते, दिसते, त्यालाच अध्यात्म कळलं. सकलमिदम अहम च वासुदेव, इदम पण वासुदेव, अहम पण वासुदेव, हेच सत्य आहे. त्यामुळे आपल्या विचारसरणीमध्ये कुठलाही अतिरेक नाही. उपवास, उपास, उपवास, महिन्याभराचे उपवास, 2 महिन्यांचे उपवास, भगवद्गीतेने त्याला समर्थन दिलेले नाही. भगवद्गीता म्हणते अधिक खाणंही चूक, उपवासही चूक, चंगळवादही चूक, त्याप्रमाणे निराशावादही चूकच. भगवद्गीतेचा एक सिद्धांत आहे, समत्वम योग उच्यते.
इकडे पण वाहू नये, तिकडे पण वाहू नये. लोकांना अतिरेकाचे थोडे आकर्षण असते. टोकाची भूमिका घेणे आवडते. महिनोन गणती हे वानर रानावनात हिंडलेत, किती परिश्रम केलेत. सुग्रीव म्हणतात नाचू द्या. हनुमंतही विचार करतायत, त्यांना आनंदोत्सव करू द्यात, मन ताजेतवाने व्हायला मदत होते. त्याला लवचिकपणा टिकतो. धनुष्यामध्ये लवचिकपणा टिकतो. धनुष्याचा लवचिकपणा टिकवायचा असेल तर मधून मधून प्रत्यंचा काढावी लागते. नेहमीच प्रत्यंचा चढवलेले धनुष्य असेल तर वेळेवरती काम फार करणार नाही. म्हणून भगवंतांनी गीतेत सांगितलंय, युक्ताहार विहारस्य युक्तचेष्टस्य कर्मसु युक्त स्वप्नावबोधस्य योगो भवति दुःखः. सांगितले म्हणून सुग्रीवाने दधीमुखाला एक गोष्ट सांगितली. तू एकच कर, ते वानर नाचतायत ना नाचू दे, फक्त हनुमंत आणि जांबवंत आणि अंगद यांना सांगा की लवकर या, भगवान व्याकुळ झालेत, त्यांना वृत्तांत ऐकायचे. त्या तिघांना निरोप मिळाला, रामांना भेटायला निघाले. आता टीम स्पिरिट कशी असते ते पहा. हनुमंतांनी एवढा पराक्रम गाजवलाय. अंगद म्हणतात, हनुमान दादा आपण हे सगळं वर्णन प्रभूंना सांगा. हनुमान म्हणतात, प्रभूंना हे सारं मी सांगणार नाही, कारण मी जो काही पराक्रम केला तो व्यक्तिशः केलेला नाही. मी आपल्या टीममधला एक जण आहे. टीमचे कॅप्टन अंगद आहे. तेव्हा अंगद रामांना हे सगळं निवेदन करेल. हनुमंताच्या जागी दुसरा कोणी असता तर लगेच कॉलर टाईट करून लगेच पुढे गेला असता, पण हनुमंताला जाण आहे. त्यांनी सांगितले अंगद हे करेल, कारण नेतृत्व त्याच्याकडे आहे. सर्वांच्याकडे एक म्हणून मी तिथे गेलो होतो. भगवंतांना वृत्त निवेदन. वानर यूथ मुख्य कसे होते ते सांगतात. समर्थ म्हणतात त्यांच्यासाठी, राखावी बहुतांची अंतरे, भाग्य येते तदनंतरे. रामायणात हनुमंताला कुठलेही पद नाही, पण त्याच्याशिवाय कोणतंही काम होत नाही. अशी स्थिती असलेले दोन श्रेष्ठ पुरुष मला दिसतात, ज्यांच्याकडे कुठलंही पद नाही, ज्यांच्याशिवाय कोणतंही कामही होत नाही. एक भगवान श्रीकृष्ण, त्यांना कुठलंही पद नाही, पण कृष्णाशिवाय कसं महाभारत होणार? हनुमंतांना कुठेही पद नाही. हनुमान राजा नाही, प्रधान नाही, मंत्री नाही, काही नाही. नाभिषेको न संस्कार सिंहस्य क्रियते वने, विक्रमार्जित सत्वस्य स्वयमेव मृगेंद्रता. सिंहाला कोणी राज्याभिषेक केला होता का? सगळे प्राणी गोळा झाले, सिंहाच्या मस्तकावर मुकुट ठेवला. असं कसं घडलं? सिंहाची स्वतःची अंतरंग शक्तीच अशा प्रकारची आहे की त्याचा पराक्रम आपोआप त्याला राजेपदाला पात्र करतो. पदानी माणसं मोठी होत नसतात. पदानी आलेलं मोठेपण टिकणारं नसतं. तिथून उतरला की त्याची दुर्दशा बघवत नाही अशी स्थिती झालेली असते. हनुमंतांचे मोठेपण तसे नाही, ते त्यांच्या कर्तृत्वात आहे, गुणवत्तेत आहे, स्वभावात आहे. अंगद म्हणाला, पण मला हे सगळं सांगता येणार नाही, जांबवानजी तुम्ही सांगा. संघाच्या नेत्याने हे काम आपल्यावर सोपवले म्हणून ते सांगायला जांबवंत तयार होतात.
सारेजण भगवंतांजवळ पोचतात. भगवंताला साष्टांग वंदन करतात. सर्वांनी आणि हनुमंतांनी जो काय पराक्रम केला त्यातली एक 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 गोष्ट हनुमंतांनी सांगितली. आईसाहेब भेटल्या एवढेच हनुमान म्हणाला. भगवंतांना तेच ऐकायचे होते, म्हणजे ती जिवंत आहे याची फक्त प्रचिती पहिल्यांदा येऊ दे, मग बाकीचे विचारता येईल. या ठिकाणी सीता दृष्ट्या मया राम असे न म्हणता दृष्टा सीता मया राम असे हनुमंत म्हणतात. त्याचे काय महत्त्व आहे याची काही साहित्यिकांनी फार सुंदर चर्चा केली आहे. सीता दृष्टा असं म्हणायचे की दृष्टा सीता असे म्हणायचे? हनुमंतांचे जास्त बरोबर आहे. सीता म्हटल्यावर सुद्धा अर्धा क्षण असा जाऊ शकतो की भगवंतांच्या मनात एक कंप सीता आहे की नाही येऊ शकतो. तेवढा सुद्धा देवाला त्रास होऊ नये म्हणून आधी दृष्टा म्हणजे भेटल्या आईसाहेब, यानंतरचे सगळे वर्णन जांबवंतांनी केले. प्रसंग गोस्वामीजींनी आपल्यापुढे फार छान ठेवलाय. सुनी सीता दुःख प्रभु सुख अयना, भरियाये जल राजीव नयना. सुनु कपी तोही समान उपकारी, नहीं को सुर नर मुनि तनुधारी. प्रति उपकार करौ का तोरा, सन्मुख होई न सकत मन मोरा. जांबवंतांनी वर्णन केले. भगवती जानकीची अवस्था, तिने दिलेले निरोप हे सगळं ऐकत असताना भगवंताच्या नेत्रातून घळघळा आसव ओघळत होती. सगळे उभे आहेत, प्रभूंची स्थिती बघत आहेत. जांबवंत थोडे थांबले आणि भगवंताने हनुमंताकडे पाहिले. हनुमंता, किती कष्ट उपसलेस, माझ्याकरता किती काम केलेस. बोलता बोलता भगवंत काय बोलतायत? अरे, तू केलेल्या उपकाराची परतफेड मी कशी करणार? मला करताच येणार नाही. उपकारांच्या अशा प्रकारच्या राशी तू माझ्यावर रचल्यास रे महावीरा. तुझ्या उपकारांनी मी इतका आता दबून गेलोय की या उपकारांची परतफेड करण्याची बात तर दूरच, पण मला माझे नेत्र वर करून तुझ्याकडे बघण्याचे साहसही उरलेले नाही. प्रति उपकार करौ का तोरा, सन्मुख होई न सकत मन मोरा. दृष्टी माझी खाली गेली आहे. हे कोण बोलतं हे लक्षात घ्या. असंख्य वानरांचे जीव की प्राण असलेले भगवान. स्तुती करणारा फार मोठा आहे. शिवाय स्तुती एकांतात केलेली नाही. हनुमंताच्या जवळपासचे दूरचे सगळी लोकं तिथे उपस्थित आहे. एकट्याला एखादी गोष्ट म्हणणं आणि सगळ्यांना कळेल अशा पद्धतीने सगळ्यांदेखत सांगणं ह्यात फरक आहे. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीरामचंद्रार्पणमस्तू.